हा कासव भाई आमच्याकडे काय बघतोय? ए भाई काय पाहतोय आमच्याकडे? ए लाल डोळे त्याची.
कासव कासव.
कासव हा कासव तुझ्या कासवा सरपंच लावली.
आणि ह्या माशांमध्ये झोप अरे देखता एकदा माशांमध्ये.
चल चल के दिका, चल दौड.
चलो उडके दिखा.
ए जा ना पाण्यात जा ना.
ए अरे मध्ये जा ना.
ए पाण्यात याचं तंगड कुठे दुसरं?
ए
ए भाई याचं तंगड तुटलेलं आहे, लंगडा या.
अरे कासव कुठं चालला तू? ती मान राहते का तुमचं?
कावळा गांडीत का बरं चोच घालतोय? नाही रे पंख हे करते काय स्वामी, काही पण नको बोलू यार.
छी यार, मी बोललोच नाही भाई.
छी हे पाहतो तुझ्याकडे तू कोण काय बोललो, हे कोण काय बोललो रे?
ए कोण बोलला नाही, कोण नाही, कोण नाही, कोण होता तो?
कोण नाही कोण नाही कोण नाही, तुझं तर काम चाललंय.
कोण होता तो? कासव होता, कासव, कासव होता.
हा हे ये नल्ला लोग है. अभी हम आए, ये ये जो स्वामी है उसको देखिए जरा, बच्चे की तरह का हरकत करता है साला. और dreams.
Believe in your आपल्याकडे नाही रे ते
हे आपण लोक बघा चिल करायला आले इथे, बघू शकता तुम्ही चिल.
पाहिजे तुला कॉन्टेंट, कॉन्टेंट आणून देतो थांबे तुला. चल माय मागा.
चलो अभी स्वामी कंटेंट दिखा रहा है.
ये क्रिंज. तुझ्या शपथ आहे तुला, वहिनीची शपथ तुला,
वहिनी झालीच नाही अजून कोणी.
वहिनीची शपथ तुला. अरे मुकुल, अरे हे काय करतोय?
असं का
उड्या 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 मार, हाता कमरेवर हात ठेवून. ये बाय सोशल एन्झायटी की माच होत.
काय चॅलेंज देतो.
पोरीचा सोडून दे फक्त, पोरीचा सोडून दे काही
हा पोरीचा सोडून. <laughs> ही पोरगी कावर बघते आमच्याकडे माहिती नाही, बघू आता.
नाही रे. सारसबाग मी बसलो म्हणून
ह्या पोराला म्हणायचं तर
सारसबाग समजते, घुसूनच गेला. कॉन्टेंट.
जॉगिंग कर रे भाई सम. उद्यानामध्ये गैरवर्तन करणे गुन्हा आहे.
माझा व्हिडिओ हवा करतोय.
<laughs> गैरवर्तन ना
मैंने गेस किया और वही वजन है तो फ्री में है. हाँ फ्री में होगा क्या?
हे नाही.
हम्म. पोरं पोरी जास्त येत आहे ना आता.
आता सांगू का, फॅमिलीत काहीच मजा नाही राहिली. फॅमिली काय होते पहिली, काय होते दिवसभर.
उद्यानातील पुढं तोडण्यास सक्त मनाई आहे. ले भाई, ये भाई, अभी तेरे को ना पुलिस उठा के लेकर जाएंगी इन लोगों के साथ. ये नेपाल नेपाल में.
डरता है कि अपन भाई इस पे बैठना है.
<laughs>
तो लटकून जाऊ शकताय.
चिट्ट्या झाला, तंगड्या धर नको, त्यांच्या पडतील.
तुझ्या डेअरिंग असेल तर तो जाऊन माघारी येऊ शकताय.
ये बहुत ही छोटा, सिर्फ चार लोगों के लिए झोका है. ए धुम्मा चाले भिडे.
पहिले विचारा म्हटलं.
मोठं पाहिजे होतं अजून.
युरेनस दिसतोय बाय, युरेनस दिसतोय बाय, दाखव. गोली मार भेजे में.
पुणे में खोल खो, खुलेआम गोलीबार चालू है. देखिए पुणे में क्या कर रही है स्वामी जैसी पुलिस, ये देखिए.
आतंकवाद का बाले काय काय म्हणतात ते?
ये ते, आ, कौन से वो कुछ छोड़ पर ना, उधर आतंकवादी आए थे ना भाई. क्या धुम चाले, धुम चाले, धुम चाले, धुम चाले, धुम चाले, धुम चाले, धुम.
तरफता देखो आग मेरी लड़ी है.
ओ ये कितीला आहे? कितीला आहे? एकशे तीस.
काहीतरी बोलणे पण मला ऐकून आलं.
कितीला आहे मावशी? कुत्र्याचे पंजे काढले, बघून घ्या कुत्र.
कुत्र्याचे पंजे खाले ना रे तुझे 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 तुझे.
हे बघ, हे बघ, हे बघ, ए ए ए, हे पंजे काढले हे नी. काय काही पण काढायला लावते यार स्वामी, हट.
असं आहे का?